मॅडम, बीपीची कोणती गोळी चालू होती, किती पॉवर होती, पुन्हा एकदा रिपीट सांगा प्लीज.
बीटा टेल्मिकाइन बीटा 50 50 चालू होती सर. आता 40 केली आणि बाकीच्या गोळ्याही कमी केल्या.
आपलं वय काय आहे आणि कधीपासून आपल्याला हा बीपीचा त्रास होता, किती वर्ष गोळी सतत घेत होता?
मी गोळी तशी 10-12 वर्षापासून घेते सर.
आणि आपलं वय वर्ष काय आहे आता, रनिंग, एज रनिंग?
वय माझं 55 चालू आहे.
So nice. 10 मिलीग्रॅमचा इतका रिडक्शन होणं त्या टॅबलेट्समध्ये, येस, खूप छान. आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने ही गोळी घेत आहात बदल करून?
हो सर, डॉक्टरांच्या सल्ल्याने.
कंटिन्यू, आपला अनुभव सांगत राहायचं. येस, नक्की कंटिन्यू.
खूप छान सर. ही जर्नीत आल्यापासून सगळे डिसऑर्डर कमी झाले माझ्यात आणि हॅपी आनंदी जीवन जगते याच्यात.